नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, दहावी गणित भाग एक हे आपण सुरू केलेले आहे. पहा, दहावी गणित भाग एक याच्यामधील दोन चलातील रेषीय समीकरणे हा चॅप्टर स्टार्ट केलेला होता आपण आणि त्याच्यामधले आपले जवळपास एक पॉईंट तीन पर्यंत कंप्लीट झालेले आहे. तर आज करा घ्यायचं आहे आपल्याला एक पॉईंट चार. तर पहा या ठिकाणी पहा, सुरुवातीचा प्रश्न आहे, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. एक सामायिक समीकरणे सोडवलेले सोडवायचे पाहिजे, हे एक सामायिक समीकरण सोडवायचे. तर ठीक आहे मित्रांनो, हे घेण्या अगोदर हे घेण्या अगोदर या ठिकाणी पहा, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं. ठीक आहे का? तुम्ही अगोदरच व्हिडिओ पाहायच्या नंतर कसं का जमन गणित पुरंच पुरा पाहायचं आहे. ठीक आहे, चला पाहू आपण या ठिकाणी सराव संच एक पॉईंट चार याच्यामधला पहिला प्रश्न, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. ठीक आहे, तर पहिला प्रश्न असा आहे, दोन छेद एक्स वजा तीन छेद वाय बरोबर पंधरा, अर्धविराम आठ छेद एक्स अधिक पाच छेद वाय बरोबर सत्याहत्तर. त्याच्यात काय करायचं मित्रांनो, आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत काढायची, एक सामायिक समीकरण सोडवायचं आहे ना. ठीक आहे, चला काही अडचण नाही, लक्ष द्या इकडं. इथं काय करायचं बा, समीकरण एक आणि दोन या ठिकाणी आपण लिहून घेऊ. काय करू सर्वात अगोदर तर आपण काय करू, आता समजा हे दोन छेद एक्स आहे, जर आपण याला असं लिहिलं तर दोन गुणिला एक छेद एक्स चालेल का? यस चालतं का? बे एक बे आणि छेद एक्स हेच त्याचं उत्तर येत आहे. ठीक आहे, मग आपण याला काय लिहू माहिती का, दोन कंसामध्ये एक छेद एक्स, ओके का? म्हणजे याला कंसामध्ये लिहू शकतो आणि याच्यामध्ये कशाचं साईन असतं, गुणाकाराचं साईन असतं. कळालं का? हे काय केलं आपण या ठिकाणी दोन कंसामध्ये एक छेद एक्स लिहिलं, नंतर पहा वजा सेम तसं आपण इथे लिहू शकतो तीन कंसामध्ये एक छेद वाय आणि बरोबर पंधरा. हे झालं समीकरण एक, हे झालं समीकरण एक. क्लिअर झालं का? हे समीकरण एक कसं तयार केलं समजलं का? ठीक आहे, हे दोन बाजूला घेतले म्हणजे याच्यामध्ये कशाचं साईन असणार आहे, गुणाकाराचं साईन. म्हणजेच काय, हे दोन बाजूला घेतले इथे काय एक असणार आहे, म्हणजे सिंपल आहे. हे पहा, हे एक ही समजा इथं बे एक बे, ओके का? मग हे दोन इथं बाजूला लिहून घेतले, इथं काय राहिला एक छेद एक्स, ओके का? हा एक छेद एक्स, नंतर वजा, आता तीन एक तीन, हे तीन बाजूला घेतल्यावर इथे काय राहिला एक छेद वाय आणि बरोबर पंधरा. हे झालं समीकरण एक. किती सिंपल आहे ना. ठीक आहे, दुसरं समीकरण पाहू आपण. इथं काय येणार आहे आठ आणि इथे काय येणार आहे एक छेद एक्स. समजा आठ गुणिला एक आहे, समजा आपण काय करू आठ बाजूला घेऊ, इथं काय राहणार आहे एक छेद एक्स राहणार आहे आणि इथं काय येणार पुन्हा अधिक हे पाच इथं बाजूला घेऊन घेऊ, कंसामध्ये एक छेद वाय बरोबर सत्याहत्तर. हे झालं समीकरण दोन.
क्लिअर का? समीकरण एक आणि समीकरण दोन हे कसं आलं समजलं सर्वांना? ठीक आहे. तर मग आता समोरचं सोडवायचं आहे. आता समोरचं कसं सोडवायचं आहे? आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत काढायची ना. ठीक आहे, हो आता समोरचं कसं सोडवायचं तर पहा, मला सांगा सारखे घटक दिसवाले की तुम्हाला? सारखे घटक ओके दिसताय. एक छेद एक्स, एक छेद एक्स. पहिल्या समीकरणामध्ये एक छेद एक्स आहे, दुसऱ्या समीकरणामध्ये बी एक छेद एक्स आहे, आणि दुसऱ्या पहिल्या समीकरणामध्ये एक छेद वाय, दुसऱ्या समीकरणामध्ये बी एक छेद वाय आहे. ते दोन घटक आहे, ते दोन्ही समीकरणाचे कसे सारखे. मग त्या दोन घटकासाठी काय करायचंय किंवा एबीसीडी मधलं कोणतंही एक अक्षर घ्यायचंय, दोन अक्षर ए बी घ्या, पी क्यू घ्या, आर एस घ्या, तुमच्या मनाने काय घेणे ते घ्यायचं, फक्त एक्स वाय घेऊ नका. काहून की आपल्याला एक्स वाय ची किंमत काढायची, एक्स वाय घेऊ नका. ओके, चला तर पाहू आपण काय करू आता. पहा, चलो समीकरण एक व समीकरण दोन मध्ये, समीकरण एक व समीकरण दोन मध्ये ते सारख्या घटकासाठी एक अल्फाबेट्स घ्यायचं, एक एबीसीडी मधलं अक्षर घ्यायचं. आपण काय करू, इथं एक छेद एक्स, एक छेद एक्स साठी यम घेऊ. काय घेऊ? यम. व इथं काय पुन्हा एक छेद वाय याच्यासाठी यन घेऊ. ओके का? त्या ठिकाणी काय केलं पहा आपण, समीकरण एक मध्ये व समीकरण दोन मध्ये एक छेद एक्स च्या ऐवजी यम घ्यायचं आणि एक छेद वाय च्या ऐवजी एन घ्यायचं. म्हणजे ज्या समीकरणामध्ये लक्षात ठेवा तिथं एक छेद एक्स दिसन तिथं यम ठेवायचा, तिथं एक छेद वाय दिसन तिथं एन ठेवायचा. क्लिअर का? ओके, चला पहा मग आता म्हणून काय येणार आहे पहा इथं आता दोन गुणिला एक छेद एक्स, एक छेद एक्स. आता एक छेद एक्स साठी काय घेतलं रे पिंट्या? एक छेद एक्स साठी घेतला आपण यम. ओके, वजा तीन गुणिला एक छेद वाय, एक छेद वाय साठी काय घेतलं आपण यन, इथे येणार यन आणि बरोबर इथे येणार आहे पंधरा. हे समीकरण एक, हे समीकरण दोन, हे झालं समीकरण तीन. ओके, नंतर पहा इथे काय येणार आहे आठ, एक छेद एक्स साठी काय आहे यम, इथं यम अधिक हे पहा एक छेद वाय, एक छेद वाय साठी काय आहे यन बरोबर सत्याहत्तर. हे झालं समीकरण चार. हे पहा स्टेप समजले असेल तुम्हाला. त्या ठिकाणी एक छेद एक्स आहे तिथे ठेवलं आपण यम आणि तिथे एक छेद वाय आहे तिथे ठेवलं यन, बाकी काही चेंज नाही केलं. ठीक आहे, बाकी काही चेंज करायचंय का? नाही करायचं. ठीक आहे, तेवढंच घ्यायचंय. क्लिअर? हे समीकरण तीन आणि समीकरण चार बनलं पहा. ठीक आहे, चला पाहू आता आपण. हे पहा, तुम्ही म्हणशाल सर आपल्याला एक्स वाय ची किंमत आणणे आहे, तुम्ही पुन्हा त्या ठिकाणी गणित वाढवलं पुन्हा. भैया थोडंसं फक्त वेट अँड वॉच, थोडं पाय फक्त पाय, आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत आणायची पाय तर कशी काढू पहा. मला सांगा, मी पहिल्या पहिल्या सराव संचमध्ये सांगितलेलं आहे एक एक सामायिक समीकरण कसं सोडवायचं. कॉमन नंबर घेत होतो आपण, काय घेत होतो? Common number. Common number कसा येतो तुम्हाला माहिती आहे, ओके का? जर समजा आता या ठिकाणी पहा, इथं दोन आहे, इथं आठ आहे, इथं आठ, इथं दोन. मला सांग दोनच्या पाड्यात आठ आहे का? आहे, बरोबर आहे का? इथे बी आठ आणू शकतो, इथं तर ऑलरेडी आठ आहे, इथं आठ आणू शकतो. परंतु आठ आणण्यासाठी काय करावं लागेल? समीकरण तीनला चारने गुणावं लागेल. चारनेच गुण गुणणे की बा दोनच्या पाड्यात आठ किती नंबरला आहे? चार, बेचोक आठ, बरोबर. मग इथं बी आठ राहील, इथं बी आठ राहील. मग दोन्ही समीकरणाची वजाबाकी करू. मग आठ एम मधून आठ एम गेला शून्य, मग मिळणार काय आपल्याला यांची किंमत, बरोबर का? ठीक आहे, ओके, हुशार तुम्ही तसे. ते बा आपण काय करू, समीकरण तीनला चारने गुणून, चारने गुणायचंय, चार दोन्ही आठ, आठ एम वजा चार त्रिक बारा, इथे येणार आहे बारा एम बरोबर चार गुणिला पंधरा, पंधरा चौक साठ. हे झालं समीकरण पाच. क्लिअर का? समीकरण पाच आलं पाय. ओके का? हे दोन समीकरण आहे ना मित्रांनो, पहिले ह्या याच्यावरून यम यांची किंमत काढायची आहे, नंतर यम यांची किंमत आली का नंतर आपल्या मूळ किमती घेणार आहे आपण, मग तर एक्स वाय ची किंमत निघणार आहे. ओके, ठीक आहे. मग हे पाय आता काय करायचं, आता समीकरण तीनला गुणून गुणून घेतला ना मग त्याचा विषय करायचा नाही. आता विषय कोणाचा राहणार आहे? समीकरण चार आणि पाचचा, समीकरण चार आणि पाचचा. तर पाहू काय, तर आपण एक काम करू, समीकरण चार मधून समीकरण पाच वजा करू. चला पाहू आता समीकरण चार मधून समीकरण पाच वजा करू, समीकरण पाच वजा करू. हे पाय समीकरण चार मधून समीकरण पाच वजा करू. मग आता पाय या ठिकाणी काय का समीकरण चार काय पाहायचं, आठ एम अधिक पाच एन बरोबर सत्याहत्तर, हे झालं समीकरण चार. नंतर काय आठ एम वजा बारा एन बरोबर साठ. हे झालं समीकरण पाच. ओके, याची करणे आपल्याला वजाबाकी. काय करायचं मित्रांनो? वजाबाकी. तर वजाबाकी केल्यावर पाय वजाबाकीच कोण करणे तुम्हाला समजलं असेल पहा, पहिले तुम्ही माझे मागील व्हिडिओ बघितलेले असेल, ओके का? हे बघून घ्या, नसेल बघितलं तर तुम्हाला कळलं या ठिकाणी काय घेतले का नाही तर. ओके, आता बा तसं तर मी तुम्हाला सांगणार आहे आता मी काय घेतले बेटा की बा इथे आपल्याला शून्य आणणे, एका ठिकाणी शून्य आणायचं आहे. ठीक आहे, हे पाय सत्याहत्तर मधून साठ गेले, राहिले सतरा. वजा वजा अधिक, वजा वजा अधिक, अधिक अधिक अधिक, म्हणजे पाच यन आणि बारा यन किती होणार आहे? सतरा यन. इथे येणार आहे सतरा यन आणि इथे येणार आहे बरोबर. क्लिअर झालं का? हे पाय सत्याहत्तर मधून साठ गेले, सतरा राहिले, वजा वजा अधिक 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 अधिक, पाच यन आणि बारा यन सतरा यन. क्लिअर का? लक्षात ठेवायचे. मग हे पाय आठ एम मधून आठ एम गेला शून्य. क्लिअर ना? ओके, मग हे पाय सतरा इथं गुणाकारात, तिकडे आल्यावर भागाकारात, यन बरोबर सतरा भागेला सतरा. ओके, सतरा एक सतरा, एन ची किंमत आली मित्रा एक, एन बरोबर एक आलं. काय आलं? एन बरोबर एक. मग आता एन आलं, मग एन बरोबरच काय काढावं लागेल आपल्याला? यम काढावं लागेल. तर यम कसं काढायचं पहा, तुम्ही समीकरण एक मध्ये ठेवू शकता, दोन मध्ये ठेवू शकता, परंतु एक आणि दोन मध्ये पाहून घ्यायचं पहिले एम एन आहे का, दिसतंय का तुला इथे एम एन कुठं नाही दिसत ना? ठीक आहे, मग हे कॅन्सल करायचं. मग तीन समीकरण पाहायचं, तीन मध्ये दिसतंय का एम एन? यस आहे, एम एन आहे. मग आपण काय करू, समीकरण तीनच्या नंतर कोणत्याही समीकरणामध्ये ठेवू शकता तुम्ही त्याची किंमत. ओके, चला आपण समीकरण तीन मध्ये ठेवू. एन बरोबर एक, समीकरण तीन मध्ये ठेवू, तीन मध्ये ठेवू. आता बघा समीकरण तीन मध्ये ठेवायचंय, इथे काय येणार आहे? दोन एम वजा तीन गुणिला एन, यांची किंमत आहे एक आणि बरोबर काय इथं पंधरा. मग या ठिकाणी पाहायचं, इथं येणार आहे दोन एम बरोबर वजा तीन एक तीन आणि बरोबर पंधरा. मग या ठिकाणी पहा हे तीन कसे मित्रा वजामध्ये, इकडे आल्यावर अधिक मध्ये होणार. हे दोन एम बरोबर पंधरा अधिक तीन. मग इथं पहा काय होणार, इथं दोन एम बरोबर पंधरा आणि तीन अठरा. ओके, मग आता या ठिकाणी पहा हे दोन आहे, इथं गुणाकारात, तिकडे आल्यावर भागाकारात होणार.
चला, यम बरोबर अठरा भागीला दोन, यम बरोबर बे एक बे बेनम अठरा, यम बरोबर आलं नऊ, यम बरोबर किती आला? नऊ आला. मग आता पाय यम आणि एन ची किंमत आली. मग यम आणि एन नुसार काय काढावं लागणार आपल्याला? एक्स आणि वाय, बरोबर का? यम आणि एन याच्यानुसार एक्स वाय ची किंमत काढू शकतो. तुम्हाला कळालं मित्रांनो यम एन ची किंमत कशी आली? तर सर्वात अगोदर काय केलं आपण, त्याला समीकरण एक आणि समीकरण दोन मानलं, बरोबर. तिथं एक छेद एक्स च्या ऐवजी यम घेतलं, एक छेद वाय च्या ऐवजी एन घेतलं. मग काय नवीन समीकरण तयार झाले. मग समीकरण तीन ला काय केलं, चारने गुणलं. मग चारने गुणलं ना त्याचं उत्तर आलं आठ एम वजा बारा एन बरोबर सात. मग हे आल्यावर काय केलं आपण, समीकरण चार मधून समीकरण पाच वजा केलं. त्याची वजाबाकी केल्यावर पहा इथं काय आलं, सतरा एन बरोबर सतरा. हे सतरा इथं गुणाकारामध्ये, इकडे आल्यावर भागाकारामध्ये, सतरा एक सतरा, एन बरोबर एक. मग आता एन बरोबर एक समीकरण तीन मध्ये ठेवू. मग दोन एम वजा तीन एक तीन, आता बाय तीन एक तीन बरोबर पंधरा, हे तीन वजामध्ये इकडे आल्यावर अधिक मध्ये दोन एम बरोबर पंधरा आणि तीन अठरा, दोन इथं गुणाकारात तिकडे आल्यावर भागाकारात बेनम अठरा. यम आणि एन ची किंमत कशी आली समजलं? ठीक आहे, चला मग आता आपल्या मूळ मुद्द्यावर येऊ. ठीक आहे, चला आता एक्स ची किंमत काढण्याला मूळ किमती घेऊन घेऊ. एक्स बरोबर काय घेतलं होतं मित्रांनो आपण या ठिकाणी, सॉरी एक छेद एक्स साठी काय घेतलं होतं, यम घेतलं होतं, व एक छेद वाय साठी काय घेतलं होतं आपण, एन घेतलं होतं. मग एक छेद एक्स बरोबर यम, यम ची किंमत काय आहे इथं नऊ, व एक छेद वाय बरोबर एन, एन ची किंमत काय आहे एक. मग ताण घेऊ नको तू काही, काय कर फक्त तिरकस गुणाकार करून टाक. हे पाय नऊ गुणिला एक्स, नऊ एक्स बरोबर एक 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 व वाय गुणिला एक वाय आणि बरोबर एक एक एक. मग या ठिकाणी पाहायचं नऊ कसा आहे गुणाकारात आहे, इकडे आल्यावर भागाकारात, म्हणजे एक्स बरोबर एक छेद नऊ व वाय बरोबर एक. काय झालं, दिलेल्या समीकरणाची उकल आहे, दिलेल्या समीकरणाची उकल ती आली एक छेद नऊ आणि एक. क्लिअर झालं का मित्रांनो? म्हणजे दिलेल्या समीकरणाची उकल आली मित्रांनो एक छेद नऊ आणि एक, एक्स वाय एक्स ची किंमत आली एक छेद नऊ आणि वाय ची किंमत आली एक. क्लिअर का? ओके, चला मित्रांनो लिहून घ्या. आणि पुन्हा सांगतो की बाबा तुम्ही नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज सपोर्ट. चला आता समोरचं घेऊ.
चला मित्रांनो, तुमचा भाऊ आता दुसरं गणित घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी सराव संच एक पॉईंट चार मधला. ठीक आहे, पाहू आता दुसरं गणित काय आहे का. याला बी पहिल्याच पद्धतीसारखं सोडवायचं आहे बा, खूप सोपं आहे हे बी. याला काय करायचं, हे दहा बाजूला लिहून घ्यायची. समजा दहा गुणिला एक हे समजा, तर दहाला इकडे लिहिलं म्हणजे इथं काय राहिला एक छेद एक्स अधिक वाय पुन्हा अधिक या ठिकाणी या ठिकाणी दोन गुणिला एक हे समजा, हे दोन दोन गुणिला एक हे समजा, तर आपण दोन बाजूला लिहून टाकू ना इकडं, बे एक बे तोच मीन होईल ना याचा. गुणिला काय येणार या ठिकाणी एक छेद एक्स वजा वाय आणि बरोबर काय येणार चार. हे झालं समीकरण एक, हे झालं समीकरण एक. कसं आलं समजलं ना? ठीक आहे. दुसरं बी पहा आता, दुसरं पण तसंच येणार आहे. पंधरा गुणिला एक छेद एक्स अधिक वाय वजा इथे काय येणार आहे पाच गुणिला एक छेद एक्स वजा वाय आणि बरोबर वजा दोन. हे झालं समीकरण दोन. हे समीकरण एक आणि समीकरण दोन हे क्लिअर झालं तुम्हाला? ठीक आहे. आता पहिल्यासारखे स्टेप सारखे घटक आहे का? हे पाय, हा घटक सारखा आहे, हा घटक सारखा आहे. पहिल्या समीकरणामध्ये आणि दुसऱ्या समीकरणामध्ये सारखे घटक आहे का पहा बरं? हा यस, हे दोन दोन घटक सारखे, हे दोन घटक सारखे, बरोबर. या दोन घटकासाठी वेगवेगळे अल्फाबेट्स घेऊ आपण, वेगवेगळे एबीसीडी मधले अक्षर घेऊ. ठीक आहे, चला पाहू मग आता काय तर समीकरण एक, समीकरण एक व समीकरण दोन मध्ये एक छेद एक्स अधिक वाय याच्यासाठी घेऊ पी व एक छेद एक्स वजा वाय याच्यासाठी घेऊ Q, Q Q. Okay, P आणि क्यू घेतलं, कळालं? ठीक आहे. मग आता नवीन समीकरण तयार होणार आहे. तिथं तिथं पहा काय तर एक छेद एक्स अधिक वाय दिसला तिथं पी ठेवा आणि तिथं एक छेद एक्स वजा वाय दिसला तिथं क्यू ठेवा. ओके, पी क्यू. इथं पहा काय होणार आहे, हे दहा दहा तसं येणार आहे. मग आता या ठिकाणी पहा दहा एक छेद एक्स अधिक वाय याच्या ठिकाणी पी अधिक दोन एक छेद एक्स वजा वाय याच्यासाठी काय आहे क्यू, इथे येणार आहे क्यू आणि बरोबर काय येणार चार. हे झालं समीकरण तीन. ओके, नंतरचं पहा, नंतर समीकरण, नंतरच्या समीकरणामध्ये बी ठेवून द्यायचे पंधरा एक छेद एक्स अधिक वाय याच्यासाठी काय आहे पी, इथं पी येणार आहे वजा हे पाच तास तसा एक छेद एक्स वजा वाय याच्यासाठी काय क्यू म्हणजे इथे येणार आहे क्यू आणि बरोबर वजा दोन. हे झालं समीकरण चार. क्लिअर झालं का समीकरण तीन आणि समीकरण चार समजलं का भाऊ? ठीक आहे. हे झालं समीकरण तीन आणि समीकरण चार. आता पाहू आपण समोरचं.
याच्यामध्ये म्हटलं हे पहा बरं, सारखा नंबर आणू शकतो आपण एका ठिकाणी, यस आणू शकतो पहा, इथे बी नंबर सारखा आणू शकतो या दोन्ही ठिकाणी आणि इथे बी आणू शकतो. आपण काय करू, इथं सुरुवातीलाच नंबर सारखा आणू. दहा आणि पंधरा याचा लसावी घेऊन घेऊ. दहा आणि पंधराचा लसावी किती आहे? तीस. दहा आणि पंधराचा लसावी किती आहे? तीस. ओके, लसावी म्हणजेच काय की बाबा ज्या म्हणजे दोन संख्या किंवा त्या दोन संख्याच्या पाड्याला अशी कोणती संख्या आहे, दोन्ही संख्याच्या पाड्यामध्ये पाहिजे ती, ते झालं त्याचा लसावी. मला सांगा दहाच्या पाड्यात तीस आहे, यस, पंधराच्या पाड्यात तीस आहे, आहे म्हणजे त्याचा लसावी काय तीस आहे. मग मग तीस म्हणल्यावर आहे ना काय करू आपण किंवा समीकरण तीन आहे, समीकरण तीन, समीकरण तीन ला आता मला सांगा दहाच्या पाड्यात तीस किती नंबरला आहे? तीन, म्हणजे याला तीन ने गुणून घेऊ, तीन ने गुणून व समीकरण चार ला व समीकरण चार ला मग आता समीकरण चार ला समीकरण चार काय या ठिकाणी, अं, चारच्या ठिकाणी पंधरा पी वजा पाच क्यू बरोबर वजा दोन. मग पंधराच्या पाड्यात तीस किती नंबरला आहे? दोन, म्हणजे समीकरण चार ला दोन ने गुणून. क्लिअर होतंय? ओके, चला मग पाहू आता नवीन समीकरण मिळवू आपण. हे पाय समीकरण तीन ला किती ने गुणले? तीन ने. दाईन त्रिक तीस, दाईन त्रिक तीस, तीस पी अधिक काय होणार आहे इथं तीन दोन्ही सहा, इथं येणार आहे सहा क्यू बरोबर काय येणार आहे इथं पुन्हा तीन चौक बारा, इथं येणार आहे बारा. हे झालं समीकरण चार, हे झालं समीकरण पाच. क्लिअर. नंतरचं बघू आपण आता समीकरण या ठिकाणी पहा, समीकरण चार ला दोन ने गुणणे पंधरा दोन्ही तीस, इथे येणार आहे तीस पी. तीस पी म्हणजे काय, हे तीस तीस आहे, नंतर पी आहे, हे वेगळं आहे. तीस पी. ओके, आता बे पंचे दहा, इथे येणार आहे दहा क्यू आणि बरोबर इथं काय येणार आहे बे दोन्ही चार, परंतु कसे वजा चार, याला समीकरण सहा. क्लिअर झाला? ओके, मग पहा आता आपण काय करू, इथं नंबर सारखा आणला आपण, इथं तीस पी आहे, इथं तीस पी आहे, मग तीस पी तीस पी कॅन्सल करायचं आहे आपल्याला. मग काय करणं पडन, याची वजाबाकी करणं पडन. आपण काय करू, समीकरण पाच मधून समीकरण सहा वजा करू. चला पहा मग आता समीकरण पाच मधून समीकरण सहा वजा करू.
समीकरण पाच पाहता तीस पी अधिक सहा क्यू बरोबर बारा, हे झालं समीकरण पाच. नंतर काय आहे, तीस पी वजा दहा क्यू बरोबर वजा चार, हे झालं समीकरण सहा. यांची करणे आपल्याला वजा बाकी. हे पहा, वजा वजा अधिक, वजा वजा अधिक, बारा चार सोळा, बारा चार सोळा. पुन्हा पहा वजा वजा अधिक, अधिक अधिक अधिक, सहा क्यू आणि दहा क्यू, किती क्यू, सोळा क्यू. कसं आलं कळालं ना? आणि तीस पी मधून तीस पी गेला शून्य. ओके, मग आता हे पहा, हे दहा कसा इथं गुणाकारात तिकडे आल्यावर भागाकारात, सॉरी या ठिकाणी काय होणार आहे, वजा वजा अधिक. हे पहा समीकरण पाच व समीकरण सहा ची वजाबाकी करणे आपल्याला, म्हणजे समीकरण सहा पाच मधून समीकरण सहा वजा करणे, वजा वजा अधिक बारा चार सोळा. मग आता पहा वजा वजा अधिक दहा आणि सहा किती आले सोळा, सोळा क्यू आणि तीस पी मधून तीस पी गेला शून्य, आणि ते काय येणार आहे बरोबरचं साईन येणार आहे. ठीक आहे, हे सोळा इथं गुणाकारात आहे, इकडे आल्यावर भागाकारात, सोळा भागेला सोळा, क्यू बरोबर सोळा एक सोळा, क्यू बरोबर किती आला एक आला, क्यू बरोबर किती आला एक. मग आपण एक काम करू, क्यू ची किंमत काढली, मग आता पी ची काढणं पडेल. आपण काय करू आता, क्यू बरोबर एक समीकरण तीन मध्ये ठेवू, कोणत्याही समीकरणामध्ये ठेवू शकता, क्यू बरोबर एक समीकरण तीन मध्ये ठेवू, समीकरण तीन मध्ये ठेवायचं. समीकरण तीन हे हे पहा दहा पी अधिक दोन गुणिला क्यू, क्यू ची किंमत आली एक आणि बरोबर काय इथं चार. क्लिअर होतंय का? हे पहा इथं काय आलं दहा पी अधिक दोन गुणिला क्यू, क्यू ची किंमत एक आली आणि बरोबर चार. मग आता या ठिकाणी म्हटलं तर इथं काय होणार आहे पहा आता दहा पी अधिक बे एक बे बरोबर चार. मग आता हा दोन कसा इथं अधिक मध्ये इकडे आल्यावर वजा मध्ये, म्हणजे काय होणार आहे पहा दहा पी बरोबर चार वजा दोन, इथं येणार आहे दहा पी बरोबर चार मधून दोन गेला दोन, मग हे दहा इथं गुणाकारात आहे, इकडे आल्यावर भागाकारात होणार आहे. पी बरोबर दोन भागेला दहा, पी बरोबर बे एक बे बे पंचे दहा, पी बरोबर आलं एक छेद पाच, पी बरोबर आलं एक छेद पाच. क्लिअर झालं सर्वांचं. मग आता पहा पी आणि क्यू आलं बरोबर का, याच्यानुसार आपण काय याची किंमत काढू शकतो, एक्स आणि वाय ची किंमत. कशाची किंमत काढू शकतो आपण, एक्स आणि वाय ची किंमत. चला पाहू आता, आता मूळ किमती घेणे आपल्याला. इथे काय आहे मूळ, मूळ किमती एक छेद एक्स अधिक वाय बरोबर पी व एक छेद एक्स वजा वाय बरोबर क्यू. ओके, मूळ किमती घ्यायच्या आहे.
देणार आहे एक छेद एक्स अधिक वाय बरोबर पी. पी ची किंमत आहे एक छेद पाच व एक छेद एक्स वजा वाय बरोबर क्यू. क्यू ची किंमत म्हणलं तर क्यू ची किंमत या ठिकाणी एक, काय आहे एक. इथं काय होणार मग तिरकस गुणाकार होणार आहे. काय होणार आहे तिरकस गुणाकार. एक्स अधिक वाय बरोबर एक, एक्स एक्स अधिक वाय गुणिला एक म्हणलं तर काय होणार एक्स अधिक वाय बरोबर पाच एक पाच, पाच एक पाच. नंतर काय होणार आहे एक्स वजा वाय गुणिला एक म्हणलं तर काय होणार आहे एक्स वजा वाय बरोबर एक एक एक. क्लिअर झालं. दोन नवीन समीकरण आले. मग आता या ठिकाणी पहा, हे झालं समीकरण सहा, हे होणार आहे समीकरण सात, नंतर हे होणार समीकरण आठ. ओके, मग या ठिकाणी पहा, हे झालं समीकरण सात, हे झालं समीकरण आठ. मग इथं अधिक आहे, इथं वजा आहे, इथं अधिक आहे, इथं वजा आहे. मग आपण काय करू, समीकरण सात आणि आठ ची बेरीज करू. चला समीकरण सात व समीकरण आठ ची बेरीज करू. आता समीकरण सात आणि आठ ची बेरीज करणं म्हणणार आहे. इथे येणार आहे एक्स अधिक वाय बरोबर पाच, हे झालं समीकरण सात. नंतर काय येणार आहे एक्स वजा वाय बरोबर एक, हे झालं समीकरण आठ. इथं बेरीज करणे पाच आणि एक सहा, इथे येणार सहा वजा अधिक वजा, वाय मधून वाय गेला शून्य. बेरीज कोण करणं होती, इथं अधिक आहे इथं वजा आहे, म्हणून इथं बेरीज करावं लागेल, ते कॅन्सल होणार आहे. एक एक्स आणि एक एक्स दोन एक्स. आता हा दोन कसा आहे गुणाकारात, तिकडे आल्यावर भागाकारात, एक्स बरोबर सहा भागेला दोन, म्हणजे एक्स बरोबर बे एक बे बेत्रिक सहा, एक्स बरोबर किती आलं मित्रांनो तीन आलं. आता आपण याच्यानुसार काढू शकतो वाय. इथं काय करू आता एक्स बरोबर तीन, समीकरण आपण काय करू आता हे समीकरण तीन मध्ये ठेवा किंवा कोणत्याही एका समीकरणामध्ये, समीकरण सात मध्ये ठेवू किंवा आठ मध्ये ठेवू, समीकरण सात मध्ये ठेवू आपण, सात मध्ये ठेवू.
काय करू इथं?
इथं पहा समीकरण सात, इथे येणार आहे तीन अधिक वाय बरोबर पाच, हे तीन इथं अधिक मध्ये इकडे आल्यावर वजा मध्ये, वाय बरोबर पाच वजा तीन, वाय बरोबर पाच मधून तीन गेला दोन राहिला. क्लिअर झालं. म्हणजे दिलेल्या समीकरणाची उकल आहे एक्स वाय. आता एक्स ची किंमत म्हणलं तर किती आहे तीन, वाय ची किंमत म्हणलं तर किती आहे दोन. म्हणजे दिलेल्या समीकरणाची उकल काय काय आली तीन व दोन. क्लिअर झालं मित्रांनो. सर्वात अगोदर आपण काय केलं हे तुम्हाला समजलेलं आहे बा. इथे काय एक किंमत घेतली, मग एक छेद एक्स अधिक वाय साठी पी घेतलं, एक छेद एक्स वजा वाय बरोबर क्यू घेतलं, त्या किमती आपण इथे पुट केल्या. ओके का. नंतर स्टेप बाय स्टेप हे सॉल्व्ह केलेलं आहे, लक्षात ठेवा. ओके, हे पहा नवीन समीकरण आले पहा. नंतर या ठिकाणी काय केलं, सारखा नंबर आणून घेतला, समीकरण तीनला तीनने गुणलं, समीकरण चारला दोनने गुणलं, नवीन समीकरण झाले. नंतर काय केलं, त्याची वजाबाकी केली, नंतर भेटली आपल्याला क्यू ची किंमत. ओके, नंतर क्यू ची किंमत आपण काय केलं, समीकरण तीन मध्ये ठेवली. नंतर पहा नंतर भेटली आपल्याला पी ची किंमत. मग काय केलं, पी आणि क्यू ची किंमत मिळाल्यावर आपण त्याच्या मूळ किमती घेतल्या आणि त्याच्यानुसार ते सॉल्व्ह केलं. तर ठीक आहे मित्रांनो, याच्यानंतरच आपण समोर घेऊ. ठीक आहे, तर आजच्या